हॅलो, मी ऋषाली काणे, सेलिब्रिटी कट्टावर तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करते. झी मराठीच्या रेड कार्पेटवरती मी आत्ता आहे. माझ्यासोबत आहेत आत्ता देशपांडे सिस्टर्स गौतमी आणि मृण्मयी, दोघी जणी माझ्यासोबत आहेत. कशा आहात?
मस्त.
येस. आणि गौतमी, काय आत्ता वेगळं पण सांगाल? तुम्ही ह्या रेड कार्पेटवरती आहात आणि आत्ता तू आफ्टर मॅरेज तुम्ही दोघी पहिल्यांदाच येत आहे, काय सांगाल त्याबद्दल?
काय वेगळं झालंय आयुष्य, बाप रे, काही झेपतच नाहीये.
फार बदललंय. लग्न अवघड असतं बाबा.
I think सध्याच्या जगामध्ये लग्नाची हीच गंमत असते की तुमचं आयुष्य तसंच राहतं, त्या तर आणखीन छान होतं,
काहीच बदलत नाही.
येस.
हो, तेवढाच आनंदच आहे.
तेवढाच हा, म्हणजे आपण पुण्याला जाण्याच्या ऐवजी आता मुंबईत राहतो एवढंच.
पण तू काही टिप्स दिल्यास का आता गौतमीला आणि तू मृण्मयीला काय टिप्स दिल्यास का आता स्टायलिंग बद्दल?
अगं मीच देत असते तिला.
मी तिला लहानपणापासून एकच गोष्ट सांगते, नीट वाग.
स्टायलिंग.
वा,
ती जेव्हा ऐकेल तेव्हा.
अगं स्टायलिंग बद्दल म्हणतेय ती.
स्टायलिंग बद्दल का? हो, सॉरी.
स्टायलिंग बद्दल नीट वाग काय आता मध्ये उगाच स्वतःच काहीतरी
हो, स्टायलिंगचं ते गौतमीचं असतं, ते डिपार्टमेंट तिच्याकडे असतं.
हा म्हणजे ते मीच देते
अच्छा,
हा,
तिला नेहमी त्या सगळ्या टिप्स.
ओके. म्हणजे आता आम्हाला स्टायलिस्ट गौतमी असं सुद्धा म्हणायला काही हरकत नाहीये.
हो.
हा म्हणजे हो, तिच्या बाबतीत हो. <laughs>
Yes, thank you so much. आपल्याकडे आता वेळ फार कमी असल्यामुळे आता पण इथेच थांबावं लागतंय.